अंबड एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीच्या हद्दीत सराईत घरफोड्या करणाऱ्या आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकी हद्दीत घरफोडी करणाऱ्या इसमाची माहिती विश्वासू खबरांमार्फत पोलीस निरीक्षक किरण सोनवणे यांना मिळाली. कायदेशीर कारवाई करण्यासाठी प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर रामा करंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप रामदास पवार, समाधान शिवाजी चव्हाण, सुरेश रामू जाधव, अर्जुन कारभारी कांदळकर, दिनेश मधुकर नेहे, अनिल नाना कुराडे, जनार्दन लक्ष्मण ढाकणे, किरण निवृत्ती सोनवणे, श्रीहरी पांडुरंग बिराजदार यांची टीम तयार करून तपास करण्याच्या सूचना देण्यात आल्या. आरोपी हे मंचर येथे असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्याच अनुषंगानं ठिकाणांवर जाऊन छापा टाकत त्यांना ताब्यात घेतलंय. पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि त्यांच्या पथकाने कौशल्यपूर्ण तपास करून आतील परिसरात वास्तव्य असल्याचे निष्पन्न करून त्यास सदर ठिकाणी जाऊन ताब्यात घेण्यात आले. आरोपींकडे कसून चौकशी केली असता त्यांनी एमआयडीसी पोलीस चौकी हद्दीतील मागील सहा महिन्यात त्यांनी आणि त्याच्या साथीदारांनी सात ठिकाणी बंद घर आणि कंपन्यांमध्ये बेकायदेशीरपणे प्रवेश करून एकूण पाच लाख बावीस हजार रुपये किमतीचे सोने, चांदी आणि इतर धातूंची चोरी केल्याची माहिती मिळाली. त्याचबरोबर आरोपींकडून एकूण पाच लाख बावीस हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
एम I D C Chunchale अंतर्गत घरफोड्या दाखल झाल्या होत्या. त्याच्यासाठी आम्ही टीम तयार केली होती. P I Karande, P S I जा पवार आणि इतर टीम यांच्या अंतर्गत आम्ही टीम तयार केली होती. त्या टीमनी सात घरफोड्या ओपन केलेल्या आहेत आणि जवळजवळ पाच लाख बावीस हजाराचा मुद्देमाल ह्याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील संदर्भातली कारवाईची माहिती हे आमचे आयो म्हणजे तपास अधिकारी पी एस आय पवार आपल्याला देतील.
अ, नाशिक शहरामध्ये वारंवार होणाऱ्या घरफोड्या ओपन करण्याबाबत अ, माननीय पोलीस आयुक्त सो माननीय अ, परिमंडळ अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मॅडम आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अ, अंबड विभाग यांनी वेळोवेळी अ, आम्हाला अ, उघ- उघड करण्याबाबत आदेश केले होते. त्यानंतर आंब Ambad M I D C police चौकीचे police निरीक्षक अ, मनोहर कारंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, गुन्हा नोंद क्रमांक सातशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम चारशे चोपन्न सत्तावन्न तीनशे ऐंशी या गुन्ह्याचा तपास करत असताना दो म, नाशिक शहरामध्ये अ, रेकॉर्डवरील काही आरोपी पुणे येथे राहून रात्रीच्या वेळी येऊन घरफोडी करून परत जात असल्याबाबत गोपनीय माहिती अ, पोलीस अंमलदार किरण सोनवणे यांना म- प्राप्त झाली होती. त्या आधारे आम्ही अ, त्यांना अ, ताब्यात ताब्यात घेऊन त्यांच्याकडं सखोल तपास करून अ, एकूण नाशिक शहर अंबड पोलीस स्टेशन हद्दीत सात घरफोड्या केल्याचे निष्पन्न करून अ, मुद्देमाल सोन्याचा आणि चांदीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
अजून काही गुन्हे उघडकीस यायची शक्यता आहे?
अ, त्यातला एक आरोपी फरार आहे, तो आल्यानंतर आणखी काही घरफोड्या होण्याची शक्यता आहे.
Saprem Marathi news, Nashik.